हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, नमस्कार ताई, स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ बोला.
हां. खूप छान वाटलं तुम्हाला फोन लागला. मला वाटलं नव्हतं फोन लागेल म्हणून.
<chuckles> हां, हां, हां.
तर मला फटाफट सांगते मी 2-3 अनुभव शेअर करायचे आहेत ते.
कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी ॲक्चुअली अलिबागची आहे, पण मी गुजरातला राहते.
अच्छा, अच्छा.
माझ्या मिस्टरांचा जॉब इकडे आहे त्याच्यामुळे.
हं. बरं, बरं. हां, हां, हां.
हां. तर मी काही खूप स्वामी मोठी स्वामी भक्त वगैरे नाही, फार काही करत नाही, पण मानते मी स्वामींना, म्हणजे मनातून मानते.
हां, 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 हां. हां.
असं तर पहिलं तर एकदा सांगते, माझा मुलगा 10वीला होता आणि स्वतः पेपर देऊन गाडी चालवत होता.
अच्छा.
मी पाठी बसलेली आणि गाडी त्याला मी बोलली स्पीड कमी कर, कमी कर, तरी पण त्यांनी काही स्पीड कमी केला नाही आणि गाडीला फोर व्हीलरला आम्ही ठोकलं.
हं. हां, हां, हां. अरे, अरे, अरे!
ठोकलं आणि म्हणजे अक्षरशः असं झालं की आम्हाला कोणीतरी झेलल्यासारखं झालं. म्हणजे गाडी तर पूर्ण हे झालं, पडल्यानंतर आम्ही एक दोघा एकमेकांना तुला लागलं का?
बापरे!
आणि पूर्ण म्हणजे असं मला वाटलं होतं की त्याच्या छाती-बितीला लागलं असेल, मी खूप घाबरली.
हां, हां.
पण देवाच्या म्हणजे स्वामींच्या कृपेने म्हणा काही काही लागलं नाही.
बरोबर. हं.
खरचटलं, भरपूर खरचटलं हाताला, माझा पण पाय वगैरे. आम्ही लगेच गेलो हॉस्पिटलला वगैरे.
हां, हां.
पण नशीब म्हणजे असं काही झालं नव्हतं इतकं. आणि माझे मिस्टर पण त्यावेळेला तिथे नव्हते, ते आउट ऑफ इंडिया होते.
हो.
आम्ही दोघंच होतो तिथे. आणि जस्ट कोरोना स्टार्ट होत होता, त्यामुळे घरून पण कोण येण्याचे चान्सेस नव्हते, कारण आम्ही गुजरातमध्ये होतो ना.
बापरे! हो, हो. बरोबर. पण बघा
पण नशीब देवाच्या, आणि मेन म्हणजे त्याचे 10वीचे पेपर चालू होते, ते पण त्याच्यात पण काही झाली नाही.
बापरे! बापरे!
त्यामुळे पेपर पण झाले, सगळं व्यवस्थित झालं ते. आणि त्याच्यानंतर दुसरा एक अनुभव म्हणजे आम्ही गुजरातला जातो.
हां. तो आता काय करतो मुलगा मग?
माझा मुलगा आता पुण्याला आहे, लास्ट इयरला BSc data science करतोय तो.
अरे वाह, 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 वाह!
हां, हां.
मस्त. हं.
तर तो एक छान म्हणजे अनुभव म्हणजे गाडीचं जाऊ दे, मी म्हणते गाडीला काही होऊ दे.
हो.
आम्ही माझ्या मुलाला मेन म्हणजे काय झालं ना, हे मला खूप हे वाटतं.
बरोबर. खरं आहे, खरं आहे.
हां.
अगदी.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही इथून गुजरातवरून अलिबागला जाते ना मी कधी-कधी. म्हणजे आमचं गाव घर तिकडे आहे, ठीक आहे.
हां, हां. अच्छा.
तर आम्ही एक दिवशी असेच गणपतीच होता सीझन, तर माझ्या मिस्टरांना म्हटलं मी आता नको, आम्ही संध्याकाळचं नको, तरी पण मला नाही जाऊया आपण, जितका प्रवास होईल, गणपतीत जायचं होतं आम्हाला गणपतीसाठी.
हां, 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 हां. बरोबर.
आम्ही संध्याकाळी ट्रॅव्हल सुरू केला, 3:30ला आमची गाडी बंद पडली. आणि अशा ठिकाणी बंद पडली की निर्जन रस्ता, तिथे निर्जन मीन्स असं आजूबाजूला काहीच नाही, गाड्या येतात रात्रीच्या, तर गाड्या आपल्याला कोण काही थांबत नाही, ठीक आहे.
अरे, अरे! बरोबर.
आम्ही आणि माझ्या मिस्टरांनी टायर पंक्चर झाला, ते काय म्हणजे असे खूप बलाढ्य नाहीयेत, तरी पण त्यांनी ट्राय केला टायर वगैरे खोलायचा, त्यांना खोलतच नव्हता.
बापरे!
आणि ना असं म्हणजे जसा टाइम निघत गेला तशी मनात भीती वाढत गेली माझ्या. तर आम्ही दोघंच होतो ना, काहीच करू शकत नव्हतो, कोणी काय आलं तर.
बरोबर. अगदी खरं आहे.
असं आजूबाजूला घरं वगैरे काहीच नव्हती, अशा रस्त्यात हायवेलाच गाडी आमची बंद पडलेली. गाड्या सपासप जातात, गाड्या काही आम्हाला थांबत नाही.
हं, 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 हं. बरोबर.
बराच वेळ गेला, जसा वेळ गेला तशी माझी भीती वाढत गेली. मी म्हटलं स्वामींना, म्हटलं तुम्ही काहीही करा स्वामी, फक्त आम्हाला इथून हे करा तुम्ही.
हां. हां, हां.
आणि काय कसं काय माहिती, त्या पेट्रोलियमच्या गाडी जातात ना, ती गाडी चालली होती, ती स्वतःहून थांबले ते लोक, फटाफट टायर चेंज केला त्यांनी.
बापरे!
आम्हाला इतकं बरं वाटलं म्हणजे म्हणजे ते स्वामींनीच पाठवलेलं आमच्यासाठी.
आई गं! हं. खरंच. नाही तर ताई आपण ट्रकवाल्यांवर कुठे विश्वास ठेवतो.
नाही. हां, म्हणजे ते पेट्रोलियमवाले कसे आले आमच्यासाठी हेल्प, म्हणजे मी स्वामींना मनातून म्हटलं, तुम्ही काही करा, फक्त मला इथून आम्हाला इथे हेल्प पाहिजे तुमची.
हं.
कारण त्यावेळेला रात्री 3-3:30 ला कोण आपल्याला हेल्प करेल, कोणाला फोन करणार?
बरोबर. खरं आहे, खरं आहे. अगदी.
हां, मग ते कसं तरी त्यांनी चेंज करून दिलं. माझ्या मिस्टरांनी त्या लोकांना दिले, खुश होऊन पैसे पण दिले. मग आम्ही तिथून निघालो, हळू-हळू आलो आणि परत सेकंड अनुभव तसाच आला आम्हाला.
हं. हां.
तेव्हा पण आमची रात्री त्या मिस्टरांना म्हटलं आपण रात्रीचं ट्रॅव्हल नाही करायचं. तरी आम्ही पुढे स्टे करणार होतो.
बरोबर आहे.
हां, स्टे करणार होतो.
हां, हां.
हॉटेल जवळच आलेलं. पण असं झालं, गाडी बंद पडली.
हं.
काय झालं कळलंच नाही.
अरे <unintelligible>
काय झालं कळलंच नाही. 9:30 वाजले, गाडी बंद पडली. ते पण असंच आजूबाजूला काहीच नव्हतं. गाड्या काय अशा आपल्याला थांबत नाही कोणी.
बरोबर.
आणि आमची गाडी बाहेरचं मॉडेल आहे, त्याच्यामुळे जवळपासच्या गॅरेजवाल्याला फोन करून पण काही उपयोग नव्हता. ती गाडी Volkswagenच्या शोरूमलाच दाखवायला लागणार असं असं होतं.
हो, बरोबर. हो, हो, हो.
तर काय झालं, काय बराच वेळ झाला, काही समजतच नाही काय झालं, काय काय झालं, काय झालं? मी म्हणते तेव्हा पण मी स्वामींना म्हटलं, "काही करा, तुम्ही काहीही हेल्प करा."
बापरे! हं. हं.
आणि बराच वेळा आम्ही ट्राय केला आणि आम्ही असं होतं की माझे मिस्टर मला सोडून जाऊ पण शकत नाही. दोघं पण तिथून जाऊ शकत नाही.
बरोबर.
गाडी कशाच्या भरोश्यावर ठेवणार? गाडीत आपलं सामान वगैरे भरपूर काही असतं.
हो, सगळंच आहे. बरोबर.
हां. तर अहो आमच्या अशी हेल्प झाली आम्हाला, आम्ही फक्त स्वामींचा धावा केला.
हां.
आणि तिथून पाठी बघून एक स्कूटरवाला आला, त्याच्याकडे एक मोठा 20 लिटरचा कॅन, असे दोघं जण म्हणजे बाईकवर घेऊन चालले होते ते लोकं.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
ते डिझेल आणण्यासाठी चालले होते. आणि ते मी म्हटलं ह्यांना बघूया ना हात हात करून, तर त्यांना थांबवलं, लगेच थांबले ते हेल्प करायला आम्हाला.
अच्छा, हां. अरे वाह! <chuckles>
हां, आणि ना ते म्हणाले, आम्हाला कळत नव्हतं, नाहीतर ना पेट्रोल संपण्याचं इंडिकेटर येतं ना म्हणजे इतर वेळी, तर तेही कळत नव्हतं.
हो. बरं.
तेही आलं नाही आणि काहीच कळलं नाही पेट्रोल संपलं वगैरे.
अगं बाई!
तर तो मुलगा होता, बिचारा तरुणच होता.
हां, हां. हं.
म्हणते, "तुमचं पेट्रोल संपलं असेल कदाचित सर, आपण बघूया पेट्रोल भरून." तर म्हटलं ठीक आहे.
हं.
तर माझ्या मिस्टरांनी त्यांना पैसे दिले. तर म्हणाला, "तुम्ही येताय का स्वतः पेट्रोल पंपावर?" नाही, नाही म्हणले, "तुम्हीच जा, आमचा विश्वास आहे तुमच्यावर."
हं.
तो बिचारा पेट्रोल घेऊन आला तेवढा कॅनमध्ये.
बापरे!
आणि विचार करा एवढा म्हणजे आम्हाला कसा भेटला तो आणि अनायासेच आमच्यासाठी चाललेला तो, की डिझेल आणायला त्याच्यासाठी आणि त्या मोठ्या गाडीला पेट्रोल काही छोट्या बॉटलमध्ये आणून तर नाही ना चालणार.
हो. नाही, बरोबर आहे. किती बसतं त्याच्यात.
हां, आणि मग बिचारा तेवढा तो भरून घेऊन आला, भरला आणि आमचं पेट्रोलच संपलं होतं आणि आमची गाडी चालू झाली. आम्हाला इतकं म्हणजे मी 2 अनुभव तर इतके म्हणजे आलेत ना मला खरं सांगते आणि मी हां.
नाही आणि म्हणजे ताई आता अशा वेळेला तो पैसे घेऊन पसार पण होऊ शकला असता एखादा.
पसार पण हां, आणि आम्ही म्हणजे असे नाही आहोत, की विश्वास ठेवला आम्ही पण त्यांच्यावर दिले.
हो.
पसार पण झाला असता तो, बरोबर ना?
हं. खरं आहे.
हं.
स्वामींचीच कृपा.
खरंच स्वामींची कृपा आणि तरी त्याला नंतर आम्ही पैसे देतो. काही घेत नाही आमच्याकडून. एक खरंच स्वामींची कृपा. आणि जसं टाईम निघत चालला होता ना, तशी माझी धडधड वाढत चाललेली.
हां.
जर रात्र होत चालली, काहीच करू शकत नाही आपण, मध्य रस्त्यात कोणाला बोलवणार आपण तिथे?
बरोबर, हो. बरोबर, अगदी.
असं ते 2 अनुभव तर म्हणजे ती झाले दोन्ही 3 झाले माझे छान अनुभव आणि खरंच म्हणजे मी खरं सांगते मनापासून, मी काही खूप सेवा करते स्वामींची अशी, पण मला जेव्हा जेव्हा मिळेल ना चान्स तेव्हा मी मठात जाते आणि माझ्या मुलाला पण घेऊन जाते मी.
<chuckles> हं. <chuckles> हां.
त्याला पण सांगते की हां, म्हणजे मी त्याला नेते तर येतो, मनापासून येतो मात्र.
तो करतो का?
असं नाही की कंटाळा करत.
हां, हां, हां.
पण असं तर ती मुलं तर माहिती आहे ना तुम्हाला कशी आहेत आपलं काय त्यांचं पण त्यात मी नेते.
बरोबर आहे, बरोबर आहे. <unintelligible>
प्रत्येक वेळेला त्याला जेव्हा चान्स मिळेल ना, चल आपण स्वामींच्या मठात जाऊन तू फक्त नमस्कार कर तिथे.
अरे वाह!
असं.
हां. किती छान ताई अनुभव.
फक्त मी म्हणजे स्वामींना मी एवढंच सांगते, की त्याला फक्त तुम्ही चांगल्या मार्गावर न्या. बाकी बाकी मग ते मला हां.
अगदी, अगदी. मी पण स्वामींना तेच म्हणायची, की खूप नाही शिकले मुलं चालतील, खूप नाही कमवलं तरी चालेल, पण एक चांगला माणूस बनवा माझ्या मुलाला.
हां. हो, बरोबर. हां. तेच, तेच. फक्त त्याला वाईट मार्गावर नेऊ नका. माझं एवढंच तुम्ही त्याला चांगल्या मार्गावर न्या.
बरोबर.
बाकी भले बाकी काही नाही.
बरं.
त्यांनी खूप पैसा कमवावा असं वगैरे काही नाही.
खरं आहे अगदी.
हां, बाकी आपल्याला काय
मी पण स्वामींना तेच म्हणायची, की फक्त एक चांगला माणूस बनला पाहिजे माझा मुलगा किंवा मुलगी, की ज्यांनी जगामध्ये सगळ्यांशी असे रिलेशन ठेवले पाहिजे, कोणासाठी ते धावून गेले पाहिजे आणि ते कायम सगळ्यांना माझ्या मुलांकडून मदत होऊ दे.
हं. खरंच. हं. बरोबर. हो ना?
खरंच स्वामींनी तसंच केलं.
अरे वाह! छान.
हां, पण तुमचं पण छान.
नाही, माझा मुलगा पण खरंच चांगला आहे, असं काही नाही, चांगला आहे. सगळ्यांबद्दल त्याला दया पण आहे.
नाही होणारच नाही. तुम्ही एवढ्या आहेत आणि ती तुमची कुठेतरी सेवा पोहोचते म्हणूनच एवढं छान होतंय ना.
हां. कुठेतरी हां.
तो खूप चांगला माणूस बनेल बघा ताई.
बस, बस. मला तेवढंच हवं.
हं.
बाकी आपल्याला एकच मुलगा आहे आणि मला.
हो का? अच्छा, अच्छा.
तेव्हा म्हटलं बस त्याला स्वामींना म्हटलं तुम्ही त्याच्या सोबत राहा नेहमी. कसं तो बाईक घेऊन वगैरे जातो ना कॉलेजला, म्हणजे स्कूटीच आहे, ॲक्सेस दिली त्याला, घाबरत घाबरतच दिली ती पण मी.
बरोबर. हां, हां. <chuckles>
<chuckles> म्हटलं स्वामींना फक्त तुम्ही त्याच्या सोबत राहा बस, बाकी बाकी काही.
बरोबर. राहणार, राहणार ताई. खूप सुंदर अनुभव आहे तुमचा.
खूप छान.
हां.
म्हणजे त्याच्या अंगावर असे शहारे येतात सांगताना पण, ते भले रात्रीचे अनुभव, म्हणजे मनातून आपण स्वामींना हाक मारली ना की ती खरंच करतात.
खरं आहे. बरोबर, बरोबर. खरंच स्वामी स्वामी म्हणजे काय विचारू नका.
हो.
खूप सुंदर.
खरंच, खरंच. म्हणजे मी आता नाही, आता ते ठरवलंय स्वामींचं म्हणजे करायचं आपण जप करायचे की म्हणजे जसं जमेल तसं करायचं.
हो, जेवढं होईल तेवढं करायचं.
आणि ते हाऊसवाईफच आहे, असं काही नाहीये की मी जॉब वगैरे करते.
बरोबर. हां, हां.
हां, आणि अजून एक क्लासचं सांगते. आता फक्त माझा एक जागेचा व्यवहार होता. आमची जागा होती रोड टचच होती, पण थोडंसं क्रिटिकल होतं.
हं.
पण ती स्वामींना म्हटलं ती माझी चांगली जागा जाऊ दे, मी अनुभव शेअर करेन.
हं.
आणि ती खरंच चांगली गेली, छान किंमत पण आली, इझिली गेली, पटकन गेली.
अच्छा. अरे!
कधीपासून असं चाललेलं, तर मी म्हटलं नाही, मी हा अनुभव शेअर करणार म्हटलं.
वाह! हां. <chuckles> किती सुंदर, किती सुंदर.
<chuckles> आणि मी तुमचे ऐकते ना व्हिडिओ वगैरे, तर तुमचा आवाज पण खूप छान, तुम्ही किती छान बोलता वगैरे.
<chuckles> <chuckles> तुमचं पण छान आहे हो ताई.
<chuckles> म्हटलं नाही तर तुमचा वेळ जास्त नाही घेणार मी, कारण मला Okay, okay.
मस्तच. हं. हां, मी शेअर करते हां ताई.
Thank you.
नाव सांगायचंय का?
हो, सांगते ना, त्यात काय.
हां.
प्रवीणा राऊत नाव आहे माझं.
बरं, बरं.
ओके.
मी शेअर करते हां ताई.
हो. हां, <unintelligible>
श्री स्वामी समर्थ ताई.